आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रांतात सणावाराला आवर्जून गोडधोडाचे पदार्थ बनवले जातात. आपल्या महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या सणाला जास्त करून बनवले जाते ती पुरणपोळी. अहो, खरपूस खमंग लुसलुशीत पोळी तर सगळ्यांची आवडती. त्या पु-, पुरणपोळीबरोबर तुम्ही गुळवणी खा, दूध घ्या, तूप घ्या. अहो, भरपूर तूप खाताल ना तर ती पोळी अशी अमृता समान त्याची चव लागते. आणि त्याच्याबरोबर चटकदार कटाची आमटी, अहो ती पण फार सुंदर लागते. आणि सोबत भजे, तळणीचे पदार्थ, तो बेतच एवढा भारी होतो की आपली म्हणजे ब्रह्मानंदीच टाळी लागते. तर अशी ही पुरणपोळी आपण प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये अगदी माझे छोटे छोटे टिप्स कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. पुरणपोळी बनवण्यासाठी येथे मी नेहमी जी भाजीची वाटी दाखवती ते दोन वाट्या मी ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही वजनाने पाहिली तर अडीचशे ग्रॅम डाळ भरते आणि तेवढाच मी अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. ही डाळ मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि वीस मिनिटे ही डाळ भिजून घेणार आहे. तीन व्यक्तींसाठी माझे पुरणपोळीचं प्रमाण आहे. येथे मी अडीच वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मैद्याची चाळणी असेल तर मैद्याच्या चाळणीने चाळून घ्या, पण वस्त्रगाळ करून घेतलं म्हणजे पोळी आपली अगदी मऊ लुसलुशीत होते. खाली एखादं मोठं भांडं किंवा कढई घेऊन त्याला चांगलं पॅक बांधून पीठ व वस्त्रगाळ करून घ्यायचे. गव्हाचा कोंडावर राहिलेला आहे, हा फेकून न देता पापड्या बनवते किंवा मी ढोकळे बनवते तर त्यामध्ये हा वापरते. याच्यामध्ये पौष्टिक गुण असतात, पण आपल्या पोळ्या अगदी मऊसूत होण्यासाठी हे पीठ आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. मैदा वापरण्यापेक्षा तर निश्चित केव्हाही चांगलं. कोंडा थोडासा जास्त निघाल्यामुळं मी अजून एक वाटी पीठ घेऊन हे पीठ वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. थोडंसं जास्त पीठ वस्त्रगाळ केलं तरी चालू शकतं. चवीपुरतं आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे. पोह्याचे दोन चमचे मी यामध्ये तेल घेते मोहन म्हणून. थोड्या पाण्यामध्ये मी अगदी थोडीशी हळद पावडर घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये मिक्स केलेली आहे. हळद पावडर का टाकायची तर पोळीला छानपैकी पिवळसर कलर येतो. मी अहमदनगर जिल्ह्यातले असल्यामुळं आमच्या त्या भागात पिठामध्ये हळद तर टाकत नाहीये, पण बऱ्याच ठिकाणी टाकतात, म्हणून मी आपली थोडीशी टाकायची, फार पण नाही टाकायची. नॉर्मल पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या दिवशी तुम्हाला पुरणपोळ्या करायच्या असतील त्या दिवशी तुम्ही सगळ्यात अगोदर महत्त्वाचं काम करायचं म्हणजे पीठ मळून ठेवणं. तुमचं पीठ जितकं जास्त चांगलं भिजेल तेवढी पोळी आपली छान होते. गरज असली तर थोडा पाण्याचा नंतर शेवटी हात लावायचा आहे. आता आपल्याला अशा पद्धतीचं पीठ तयार झालं पाहिजे. पीठ मळून झाले, एक चमचाभर तेल वरून लावायचं आहे आणि हे पीठ आपल्याला थोडा वेळ भिजू द्यायचं आहे. वीस मिनिटं झालेली आहे. दा-, ही डाळ आपण आता कुकरमध्ये भिजून घेऊ. डाळीच्या वर पाणी राहील एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमची जर जास्त डाळ असेल तर तुम्ही मोठा कुकर घ्यायचा आहे, नाहीतर डाळ शिजताना दांडरते. आपल्याला मऊसूद डाळ शिजवून घ्यायची आहे. अगदी मी थोडी हळद पावडर घेतलेली आहे.
कुकर लावताना नेहमी रिंग भिजवून घ्यायची आहे. कुकरला प्रेशर येऊपर्यंत मी फुल गॅस ठेवणार आहे. नंतर शिट्टी होऊ न देता मी बारीक गॅस करणार आहे. शिट्टी न होऊ देता मी डाळ शिजून घेणार आहे साधारण पंधरा मिनिट आणि नंतर गॅस बंद केला तरी पण आपली ती डाळ अतिशय छान शिजली जाते आणि दहा ते पंधरा मिनिटांनी आपल्याला कुकर उघडायचा आहे. कुकर थंड झालेला आहे. डाळ आपली एकदम मऊ शिजलेली आहे. जर तुमची चुकून डाळ कच्ची थोडीशी राहिली तर तुम्ही परत एखादी शिट्टी देऊन किंवा पाच दहा मिनिटं गॅसवर ठेवून डाळ चांगली मऊ शिजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ही पुरणपोळी बनवण्याची खूप महत्त्वाची टीप आहे. डाळ शिजवायला जर पाणी कमी पडलं तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून डाळ थोडीशी शिजून घ्यायची. आता आपण ही डाळ या अशा चाळणीने गाळून घेणार आहोत. अशी एक चाळणी तुम्ही घरात राहू द्यायची, हिचा फार उपयोग होतो तुम्हाला. प्रत्येक कामामध्ये या चाळणीचा उपयोग होतो आणि पुरण गाळायला तर अतिशय चांगली चाळणी आहे ही. चाळणीमध्ये ठेवून थोडा वेळ हे पाणी आपलं व्यवस्थित निथळून घ्यायचंय आणि याचं आपल्याला कटाची आमटी करता येते आणि थोडीशी डाळ यातनं काढून घ्यायची म्हणजे त्या आमटीत वापरता येते. पुरणपोळी करताना मी नेहमी थोडीशी डाळ जास्त लावते म्हणजे मला कटाच्या आमटीसाठी थोडीशी डाळ काढून घेता येते आणि हा खालचा कट मी त्या आमटीमध्ये टाकते. अतिशय सुंदर ह्या कटाची आमटी होते. आता हे पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं म्हणजे आपलं पुरण पातळ पण होत नाही आणि आपले परिश्रम वाचतात. आता होतं काय बऱ्याच वेळा, आता आम्ही दाखवतो तुम्हाला की पुरण असं छान होतं तसं छान होतं. बऱ्याच वेळा नवीन डाळ असते, नवीन डाळीला पाणी खूप सुटतं. पॅनमध्ये किंवा तुम्ही जाड बुडाच्या कढईत, जाड्या बुडाच्या पात्याला पातेल्यामध्ये हे असे थोडीशी परतून घ्यायची आहे म्हणजे त्यातलं थोडंसं पाण्याचा अंश कमी झाला म्हणजे आपलं पुरण पातळ होत नाही. डाळीतलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि आपण जो गूळ बारीक करून घेतला तो पण हा दोन वाटी भरतोय, तरी मी बारीक करून घेतलेला आहे. बारीक करूनच घ्यायचा आहे गूळ आपल्याला. आता तुम्ही निम्मा गूळ आणि निम्मी साखर पण घेऊन हे पुरण बनवू शकता, पण मी इथे दीड वाटी गूळ घेतला आणि अर्धी वाटी साखर घेत आहे. यांची पण टेस्ट छान लागते. तुम्हाला हवं तर तुम्ही दोन वाटी गूळ घेऊ शकता, म्हणजे फक्त गुळाचं पुरण तुम्ही करू शकता. गूळ आणि साखर वितळेपर्यंत आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा सुंठ पावडर घेत आहे. डाळ, गूळ, साखर हे मी व्यवस्थित परत शिजून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला गरम गरमच बारीक करायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करायची गरज नाहीये. तर तुम्हाला सोप्या पद्धतीने हे पुरण कसं बनवायचं ते दाखवते. तुमच्याकडे असं पावभाजीचं स्मॅशर असेल किंवा रवी असेल, हे असं पुरण व्यवस्थित थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. डाळ छानपैकी शिजलेली आहे त्याच्यामुळे हे प-, डाळ पटपट बारीक होते. मोठ्या पातेल्यावर चाळणी ठेवून आपल्याला हे पुरण अशा पद्धतीने स्मॅश करून गाळून घ्यायचं आहे. असं मऊ पुरण तयार झालेलं आहे. आता इथे जर तुम्हाला वाटलं की आपलं पुरण थोडं पातळ आहे तर एक तर तुम्ही ह्या पॅनमध्ये हे पुरण सगळं घ्यायचंय, एक पाच मिनिटं त्याला चटका देऊन घ्यायचा आहे, म्हणजेच थोडंसं परतून घ्यायचंय किंवा फॅन खाली याला थंड करून घ्यायचं. हे पुरण जसं जसं थंड होत जातं तसं तसं ते घट्ट होत जातं.
असा चमचा उभा राहिला म्हणजे आपलं पुरण तयार झाले. पण आता आपल्याला लगेचच पुरणपोळी करायची तर आपल्याला थोडंसं हे पुरण थोडंसं घट्ट करून घ्यायचंय, जास्त नाही करायचं. एवढंही परतायचं नाही की ते पार अगदी चिकट पुरण होईल. हे थोडं थंड झालं की घट्ट तर होतच. आता कुणी काय करतात काही जणी की रात्रीच पुरण करून ठेवतात, तर ते दुसऱ्या दिवशी अगदी छान आळून मस्तपैकी पुरण आपल्याला पुरणपोळ्या करता येतात. तर एक तर तुम्ही फॅन खाली ठेवा, त्याला थंड होऊ द्या, किंवा आदल्या रात्री करून दुसऱ्या दिवशी पोळ्या तुम्ही करू शकता, किंवा सकाळी पुरण करून संध्याकाळी पोळ्या करू शकता. मी काय करते, थोडंसं पुरण जास्तच बनवते, कारण आमच्याकडे दोन तीन दिवस सकाळी सकाळी गरम गरम पुरणपोळी तुपाबरोबर खायला सगळ्यांनाच आवडते. तर हे पुरण मग मी राहिलं की फ्रीजमध्ये ठेवून देते, बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर पुरण खराब होऊ शकतं. आणि बाहेर काढल्यावर त्याला थोडंसं नॉर्मल होऊ द्यायचं आणि मग आपल्याला त्या हव्या तेवढ्या पोळ्या करायच्या. स्वादासाठी मी पाच सहा इलायची आणि थोडंसं अगदी तुकडं जायफळ कुटून घेतलेलं आहे आणि हे यामध्ये मिक्स करूया. आता पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी म्हणलं तर पूर्वी अशा बायका थोडीशी बडीशेप आपली अशी टाकायच्या, म्हणजे ते बडीशेप खायला मध्ये मध्ये खूप छान लागायची. जायफळ आणि इलायचीचा मस्तपैकी घमघमाट सुटलेला आहे. आपली पुरणपोळी तर छान होणारच आहे. मी आता गॅस बंद करणार आहे आणि पुरण थोडंसं थंड करून घेणार आहे. पुरण बनवण्यासाठी जे भांडे वापरतो त्याला पुरण वायाला जाऊ नये आणि त्याच्यामध्ये तर हे सगळं व्यवस्थित आपण धुवून घ्यायचं आणि हेच पाणी आपण ह्या कटाच्या आमटीसाठी वापरायचं आहे. म्हणजे आपला कट पण छान होतो आणि वायाला काही जात नाही आणि भांडे पटकन स्वच्छ होतात आणि घासायचा त्रास होत नाही. पुरणपोळ्याचं पीठ साधारण तीन तास भिजलंय. तुम्ही एक तासापेक्षा हे पीठ जास्त भिजायला पाहिजे तरच त्या पोळ्या छान होतात. जितकं पीठ चांगलं भिजेल तेवढं त्याला एकदम मस्त अशी चिकनाई येते. असं पीठ पहा तुम्हाला असं एकदम मस्त भिजलं गेले तर याची पुरणपोळी फुटत नाही आणि चांगली होते. पुरण तयार झाल्यानंतर मी अर्ध पुरण फॅन समोर ठेवलं होतं आणि अर्ध पुरण फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा आपलं पुरण एकदम असं गोळा होतोय आणि आपण पोळीमध्ये भरू शकतो. फ्रीजमध्ये ठेवलेलं पण हे पहा असं पुरण अशा पद्धतीने आपलं तयार झालं पाहिजे. आता मी इथे गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने पोळी पटपट पुढे सरकली जाते. तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर गव्हाचं पीठ घेतलं तरी चालू शकतं. आता मी एक तुम्हाला नक्की सांगेल की तुम्ही ना सुरुवातीला छोट्या छोट्याच पोळ्या बनवा, मोठ्या पोळी बनवायच्या मोहात बिलकुल पडू नका. हे पहा मी अगदी छोटा उंडा घेतलेला आहे आणि याची आपण आता असे दोन बोटांनी धरून अशी कटोरी करायची आपल्याला. हे गव्हाच्या पिठामध्ये मी हात घातली आहेत. वाटी करत त्याच्या किनारी बारीक करत चालायच्या आहेत. पुरणाचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आती पण पुरण भरू नका. मी आती पुरण खूप गच्च भरलेल्या पुरणाच्या पण पोळ्या खाल्लेल्या आहेत, अक्षरशः तोंडात फिरतात. हे अगदी बरोबर आहे. ही पुरणपोळी खायला अतिशय छान लागते. आणि हे अशा पद्धतीने आपण अंगठ्याने पुरण आत दाबत जायचंय आणि हे पीठ असं गोळा करत जायचंय. म्हणजे जसं आपण मोदक करताना पीठ गोळा करतो तसं हे पीठ गोळा करायचंय. गरज असेल तसा तेलाचा किंवा पिठाचा हात लावून घ्यायचा. हे एक्स्ट्राचं पीस पीठ मी काढून टाकलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे.
पोळी लाटण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे पोळी पटपट पुढे सरकले जाते आणि तुम्ही सुरुवातीला हे असं हातावर जरी पुरण पसरून घेतलं तरी ते पुरण व्यवस्थित सगळीकडे पसरलं जातं. अशा पद्धतीने भाकरी करतो तशाच पद्धतीने पुरणपोळी आपल्याला अशी पसरून घ्यायची आहे. गॅस मी चालू केलेला आहे. मीडियम गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तव्याला तूप लावून घ्यायचं आहे. माझी पहिली पोळी केलेली आहे त्याच्यामुळे माझ्या ऑलरेडी तव्याला तूप आहे. पोळपाटावर असं थोडंसं पसरून घेतलं म्हणजे पुरण सगळीकडे छान पसरलं जातं आणि अगदी हलक्या हाताने तुम्ही पहा असे तांदळाचं पीठ असल्यामुळं आपोआप गोल गोल फिरते. असं लाटणं आल्हाद फिरवायचं, फार जोरात फिरवायचं नाही तर पोळी फुटते. गरज असेल तिथे थोडंसं गव्हाचं पिठाची गरज असेल तिथे गव्हाचं लावायचं. आता तवा तापला असेल तरी पोळी त्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे. आता पुरणपोळी ही तुमच्या सर्वस्वी मेन म्हणजे हरभऱ्याची डाळ कशी आहे, नवी आहे का जुनी आहे, शिवाय गूळ कसा आहे आणि गव्हाचं पीठ कसं आहे, या तिन्ही गोष्टीवर तुमची पुरणपोळी बनत असते. आता गरजेनुसार थोडा मी गॅस मोठा केलेला आहे. आता सुरुवातीची पोळी तुम्हाला आम्हाला थोडंसं गरम उचलता येतं, आम्ही पटकन हाताने उचलू शकतो. तुम्हाला नाहीच उचलता आलं तर तुम्ही उलटणीने पोळी उचलू शकता. गॅस आपल्याला थोडा मीडियम करायचा आहे. आता इकडनं थोडंसं आपण तूप लावायचं आहे. पोळीला शक्यतो तूपच लावायचं आहे. एकदम मस्त टम्म पोळी फुगलेली आहे. गॅस गरजेनुसार आपल्याला कमी जास्त करायचा आहे. एखाद्या पो-, पोळीतलं पुरण बाहेर येऊ शकतं कमी जास्त तुम्ही भरण्यात आलं तर. एवढं काय, तशी पोळी पुरणपोळी छान झालेली आहे. अशा पद्धतीने जाळीवर पोळी काढून ठेवली म्हणजे तिला खालून घाम येत नाही आणि पोळी आपली छान राहते. आता ही अशी मी दुसरी पोळी बनवून घेत आहे. गोड अगदी छान झालेला आहे. तुमचं गव्हाचं पीठ चांगलं असणं खूप मग, मग गरजेचं आहे. गव्हाच्या पिठाला जर चिकनाई नसेल तर त्या पोळ्या हमखास फुटतात. त्यामुळे गव्हाचं पीठ कसं आहे हे तपासूनच तुम्ही पुरणपोळी करायची आहे. गॅस आपल्याला परत बारीक करायचा आहे, म्हणजे नाही तर तव्याला खूप ताव येतो आणि दुसरी पोळी करताना पोळी करपते. की थोडंसं तांदळाची पिठी लावायची आहे. पोळीवर पीठ जास्त झालं तर तुम्ही हलक्या हाताने ते पीठ पुसून काढायचं आहे. पीठ काढून घेतलं म्हणजे पोळी अशी जळ जळकट होत नाही. एका बाजूने थोडीशी व्यवस्थित भाजून द्यायची, गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि मग हळू हलक्या हाताने आपल्याला पोळी उलटी करायची आहे. आणि तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिस करून करूनच हे येणार आहे, घाबरायचं काही कारण नाही. पुरणपोळीचा स्वयंपाक करणं अतिशय सोपं आहे, पण फक्त तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत छोट्या छोट्या टिप्स, हे पाहिजे असं पीठ आहे ना हलक्या हाताने एकदम हे झटकून काढलं म्हणजे ते असे करपल्यासारखे होत नाही. आणि तुम्ही बिन बिना तेला तुपाच्या पण सुरुवातीला पोळ्या करू शकता, कारण मी खेडेगावात पाहिलेलं आहे अशाच बिन तेला तुपाच्या करतात आणि नंतर मग त्याला तेल किंवा तूप लावतात. पण शक्यतो पुरणपोळी तुपाबरोबरच खावी, छान लागते. गॅस मी आता मीडियम होता तो परत बारीक केलाय ना, आता परत ही पोळी आपल्याला अशी उलटी करून घ्यायची. शक्यतो तुम्हाला हाताने जमलं तर ठीक आहे, कारण काय होतं ते उलटण्याचे काने कोपरे कुठेतरी घुसतात, कारण पीठ खूप पातळ असतं आणि मग आपली पोळी फुटते, मग आपल्याला कळत नाही आपली पोळी का फुटली बरं. खूप ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या अनुभवातूनच आपण शिकत असतो. मस्तपैकी खरपूस पोळी आपली भाजून भाजलेली आहे. पोळी टाकल्यानंतर आपल्याला थोडासा गॅस मीडियम करून घ्यायचा आहे. आणि मी ज्या या पद्धतीने तुम्हाला पोळ्या दाखवते त्यामध्ये पुरणसुद्धा कमी नाही आहे, अगदी व्यवस्थित मनाचं समाधान, तृप्त मन तृप्त होईल असं मी पुरण त्यामध्ये भरलेलं आहे. आपली मस्तपैकी सुमधुर चवीला छान खरपूस अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. यामध्ये भरपूर प्रोटीन्स आहेत, तूप आहे, पौष्टिकता आहे आणि तुम्हाला ताकदही मिळते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवायची आहे. छोट्या छोट्या टिप्स मी मात्र भरपूर दिलेल्या आहेत. मी जे प्रमाण सांगितलंय त्या प्रमाणामध्ये साधारण पंधरा ते सोळा मध्यम आकाराच्या पुरणपोळ्या तयार होतात. जर तुमचं पुरण राहिलं तर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवून सात आठ दिवस त्याच्या रोज गरम गरम पुरणपोळ्या खाऊ शकता. रेसिपीला लाईक करायचं, शेअर करायचं, Pratibha Firodiya's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाहीये. बेल आयकॉन बटन दाबायचं आहे म्हणजे माझी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला नक्की समजेल. भेटूया परत नवीन रेसिपीसह. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.